ज्या आमच्या जागेवर कुणबी म्हणून आलेला त्याला तर पाडूच, पण त्याच्याबरोबर मग त्या पक्षाने जर अन्याय केला त्याची ओपनची जागा पण आम्ही ओबीसी पाडणार. एक पण ओबीसीचं मत त्यांना मिळवून देणार नाही.
पूर्वी निवडणुका जिंकायसाठी मसल आणि मनी पॉवर लागायची, आता निवडणुका जिंकायसाठी बोगस सर्टिफिकेट, म्हणजे जात चोरून जर एखादा बोगस सर्टिफिकेट घेऊन आला की त्याला उमेदवारी द्यायची.
मराठा आणि कुणबी हे दोन वेगळ्या जाती आहेत, हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे.
निकाल आहे.
आता झालंय काय, या मनोज जरांगेच्या आंदोलनामुळे 2 सप्टेंबरच्या GR मुळे तुम्ही जे डायल्यूट केली सगळी प्रोसेस.
पिंपरी चिंचवडमध्ये मग ते महेश लांडगे असतील, लक्ष्मण जगताप असतील, काटे असतील, यांनी काय केलंय? अहो तिथं पिंपरी चिंचवडमध्ये भाजपा युवा मोर्चाच्या अध्यक्षा रोहिणी रासकर, अहो तुमच्या ओबीसी सेलच्या अध्यक्षांनाच डावलले ओबीसीची जागा आरक्षित असून.
महानगरपालिकांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय, रणांगण सुरू आहे, मोठं युद्ध सुरू आहे. या युद्धामधून छत्रपती संभाजीनगरची महानगरपालिका असो की पुण्याची असो की पिंपरी चिंचवड असो, मूळ ओबीसी जो बलुता आलुत आहे, जो सामाजिकदृष्ट्या मागास आहे, जो मंडल आयोगाला अपेक्षित आहे, तो मूळ ओबीसी या निवडणुकांमधून पक्षांच्या उमेदवारीमधून हा पूर्णपणे गायब झालेला आहे. त्यांना तडीपार केलेला आहे. तडीपार कुणी केलंय तर ओबीसी आमचा DNA आहे म्हणणाऱ्या सत्ताधारी भाजपनं. त्यांना तिकीट कुणी नाकारलेत तर आम्ही मूळ ओबीसीना तिकीट देऊ म्हणणाऱ्या शरदचंद्रजी पवारांनी, अजितदादा पवारांनी, एकनाथ शिंदेच्या पक्षांनी, उद्धव साहेबांच्या पक्षांनी. आणि मग जर मूळ ओबीसी जर या महानगरपालिकांच्या निवडणुकीमधून हद्दपार होणार असेल तर मग ओबीसींचं काय, संविधानिक तरतुदींचं काय, सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या बलुत्याचं आलुत्याचं ज्यांच्यापासून संरक्षण पाहिजे म्हणून ओबीसीचं आरक्षण दिलंय, ज्यांच्या राजकारणामुळं ओबीसींना प्रतिनिधित्व मिळालं नाही म्हणून मंडल आयोगाच्या माध्यमातून या ओबीसींना, कारून आरूला, बलुत्या आलुत्याला, छोट्या छोट्या भटक्या जातींना आरक्षण मंडल आयोगाच्या माध्यमातून 1994 पासून महाराष्ट्रात मिळालं. ते आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. हे जबाबदारीनं सांगतोय, आम्ही नेहमी सांगत आलोय, आम्ही आंदोलक म्हणून काम करतोय, पण इथले पक्षाचे प्रमुख ऐकायला तयार नाहीत. वेगवेगळ्या पक्षाचे ओबीसी सेलचे प्रमुख, ओबीसी सेल प्रमुख, ओबीसी जिल्हा प्रमुखाला सुद्धा तिकीट भेटत नाही. आणि काय झालंय, पुणे पिंपरी चिंचवडच्या उमेदवारीवरती आम्ही नजर फिरवतोय. आम्ही एक साधारणपणे मोगमपणे मी तुम्हाला नावं सांगतो, 19-20 होतील. बहिरट विरुद्ध वाघेरे, वाघेरे विरुद्ध बहिरट, धनकवडे विरुद्ध कदम, बेलदरे विरुद्ध मोरे, जगताप विरुद्ध काटे, काटे विरुद्ध मोरे, टिंगरे विरुद्ध पटारे, बालवडकर विरुद्ध वांजळे. म्हणजे एका पक्षानं कुणबीला सर्टिफिकेट, कुणबीला उमेदवारी दिली की दुसरा पक्ष कुणबीलाच उमेदवारी देतोय. म्हणजे ज्यांच्या हातामध्ये मनी मसल पॉवर आहे त्यांना तिकीटं वाटली जात आहेत.
आमचं म्हणणं असं आहे, पूर्वी निवडणुका जिंकायसाठी मसल आणि मनी पॉवर लागायची, आता निवडणुका जिंकायसाठी बोगस सर्टिफिकेट, म्हणजे जात चोरून जर एखादा बोगस सर्टिफिकेट घेऊन आला की त्याला उमेदवारी द्यायची. मग एक जण घेऊन आलाय, दुसऱ्या पक्षाने तरी साळसूतपणाचा आव्हान आणायचा. एकानं कुणब्याला सर्टिफिकेट दिलंय तर दुसऱ्या पक्षानं मूळ ओबीसीला द्यायला हवं होतं. अरे ओबीसीने मतदान करायचं कुणाला? त्यामुळं मृणालजी ढोले पाटील असतील, मंगेशजी ससाणे असेल किंवा आम्ही असू, जो मूळ ओबीसीला तिकीट देईल त्यांच्या प्रचाराला आम्ही जाऊ. जो मूळ ओबीसी हिमतीनं अपक्ष म्हणून निवडणुकीला उभा राहील त्यांचा प्रचार आम्ही करू. आणि ओबीसी बांधवांना परत एकदा आम्ही सांगतोय, आम्ही हतबल आहोत. आम्ही मीडियाची माफी मागून मीडियावर पण मीडियासमोर सुद्धा हतबल आहोत. बातम्या कशाच्या चालतात तर युती कुणाची होती, बातम्या कशाच्या चालतात? अरे आज सकाळी बीजेपीची उमेदवारी घेणारा माणूस संध्याकाळी मनसेची उमेदवारी घेणारा दुसऱ्या दिवशी बीजेपीमध्ये. म्हणजे इथं पडलंय राजकारण, इथं सामाजिक न्याय, घटनात्मक तरतुदी, बलुते आलुते कुणाला काही देणं घेणं नाही.
म्हणजे कुणबी हे ओबीसी नाही आहेत का तुमच्या मते?
माझ्या मते नाही, आम्ही कोर्टात चॅलेंज आहे, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, त्याच्यावरती चॅलेंजिंग आहे. आमचे दोघं बंधू आहेत इथं, ढोले पाटील आणि मंगेशजी ससाणे, चॅलेंज आहे. कुणी सांगितलं?
कोर्टाने तर मान्य केले ना?
हा, कुठं कुठल्या कोर्टाने मान्य केलंय?
कोर्टाने मान्य,
कोर्टाने असं मान्य केलंय की मराठा आणि कुणबी हे दोन वेगळ्या जाती आहेत. हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे, स्पष्ट निकाल आहे.
निकाल आहे,
त्याचबरोबर राज्य मागासवर्गीय आयोग असेल आणि केंद्रीय मागासवर्गीय आयोग, या सगळ्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कुणबी वेगळा आहे आणि मराठा वेगळा आहे. आता झालंय काय, या मनोज जरांगेच्या आंदोलनामुळं 2 सप्टेंबरच्या GR मुळे तुम्ही जे डायल्यूट केली सगळी प्रोसेस की कू असेल तरी चालेल, कोणाची सगळे सोयरीचे असेल तरी चालेल. आज आम्हाला विचारायचं या सरकारला, या चंद्रशेखर बावनकुळे जे ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं होतं की ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही. जरा या रस्त्यावर ग्राउंडवर या आणि ह्या महानगरपालिका असतील, या नगर परिषद असतील, या पंचायत समिती असतील, याच्यामधलं तिकीट वाटप बघा आणि आम्हाला समजून सांगा कसा धक्का लागत नाही. अरे धक्काच नाही, पूर्ण ओबीसी समाजाचं आरक्षण गेलेलं आहे हे आम्ही छाती ठोकपणे सांगतो. आणि आता आम्हाला हा प्रश्न पडतोय की स्वातंत्र्याचं झालं काय, आमच्यापर्यंत आलंच नाही. जर 50% समाज या लोकशाही प्रक्रियेतनं तुम्ही बाहेर काढणार असाल, त्यांना मारून टाकणार असाल, त्यांची संधी संपवणार असाल, तर या जी आपली आहे व्यवस्था याला लोकशाही म्हणता येईल का? तर लोकशाहीचं खून करण्याचं काम हे राजकीय पक्ष करत आहेत, राजकीय राज्य घटनेचं काम खून करण्याचं काम हे पक्ष करत आहेत. आता तुम्हाला तिकडे द्यायची द्या, पण आता आम्ही चॅलेंज करून या सगळ्यांच्या पाठीमागे लागणार आणि जे जे ज्यांनी ज्यांनी खोटं दिलेलं आहे या सगळ्यांचा आम्ही यांचा पुरवठा करणार आणि यांना याच्यातनं बाद करण्याचं काम करणार.
कोर्टात चॅलेंज करणार का?
100% प्रत्येकाचं चॅलेंज करणार.
प्रत्येकाचा चॅलेंज होईल.
या संदर्भामध्ये हे सगळं चालू झालं ते 2004च्या GR नुसार. आता तुम्ही प्रश्न विचारला की कुणबी हे ओबीसी नाहीत का? कुणबी ओबीसी आहेत.
मराठा कुणबी ओबीसी नाहीयेत. इकडं गावगाड्यामध्ये तुम्ही अख्ख्या पुण्याच्या आजूबाजूला हिंजवडी, वारजे, तुमची धायरी, कात्रज, खराडी सगळीकडे जर बघितलं तर मग हे वांजरे, बेलदरे, तुमचे पठारे, तुमचे गलांडे, अहो हे सगळे पाटील, हे सगळे देशमुख, हे सगळे सरदार. आणि तुम्ही आता इलेक्शन आली आहेत आमच्या 44 जागा, तुम्हाला आहे ना ओपन मधनं लढायला, आमदार तुम्ही आहे, खासदार तुम्ही आहे, पक्षाचे सगळे मुख्य तुम्ही आहे, तरी पण काय करायचं, एखादी जागा आली तिथं तुमचा कुठला पै पाहुणा नसला की त्याला बोलवायचं, त्याचा पक्षात प्रवेश करून घ्यायचा. देवेंद्र फडणवीस देवा भाऊ, तुम्ही म्हणता आम्ही मूळ ओबीसीला प्राधान्य देऊ, तुमच्या खालचे पदाधिकारी काय करतात, तुमचे मुरली मोहोळ काय करतात, ते या मुरली मोहोळ, गणेश बिडकर, धीरज घाटे यांनी काय केलंय, सगळे पै पाहुणे तुम्ही पक्षामध्ये घेतलेत आणि ओबीसीच्या जिथं जिथं जागा आरक्षित आहेत तिथं तिथं तुम्ही त्यांना डावललं एकतर, किंवा दुसऱ्या पक्षात प्रवेश करून दुसऱ्या पक्षातनं त्यांना हे केले. मी तुम्हाला काही प्रभाग सांगतो. हडपसरमध्ये हडपसर सातवाडी प्रभाग आहे, तिथं एक प्रामाणिक काम करणारा भाजपचा नितीन होले म्हणून माणूस होता, त्याला डावललंय. ती जागा शिवसेनेला सोडली आणि तिथनं आता कुणबीच्या दाखल्यावर एक जण तिथं फॉर्म भरणार आहे. मोहम्मदवाडीमध्ये 30 वर्षापासून भाजपचं काम करणारे जीवन जाधव, त्यांना डावलले आणि कुणबी दाखला काढलेला आता एक वर्षापूर्वी पक्षामध्ये आलेल्याला तिकीट दिलेलं, एबी फॉर्म दिला पहाटे. पिंपरी चिंचवडमध्ये वेगळं नाही, पिंपरी चिंचवडमध्ये मग ते महेश लांडगे असतील, लक्ष्मण जगताप असतील, काटे असतील, यांनी काय केलंय? अहो तिथं पिंपरी चिंचवडमध्ये भाजपा युवा मोर्चाच्या अध्यक्षा रोहिणी रासकर, अहो तुमच्या ओबीसी सेलच्या अध्यक्षांनाच डावलले, ओबीसीची जागा आरक्षित असून. एनसीपीने काय वेगळं नाही केलं. विशाल जाधव म्हणून आमचा भटक्यांचा एक चांगला तिथं काम करतो, तो तिथला एनसीपीचा लीगल ओबीसी सेलचा अध्यक्ष, त्याचं तिकीट डावले, कुणब्याला दिले. म्हणजे तुम्ही फक्त तोंडावर सांगायचं पुरोगामी महाराष्ट्र आहे, आमचं DNA OBC आहे, ओबीसी अन्याय होऊन नाही देणार, आणि तुमचे खालचे पदाधिकारी त्यांच्या पै पाहुण्यांना पक्षामध्ये प्रवेश करून घेणार, आमच्या जागा अडपणार, कसला तुम्ही न्याय देता? तर आम्ही आता शांत बसणार नाही. ज्यांच्या ज्यांच्या अन्याय झालेला आहे ते अपक्ष जे उभे राहतील त्यांच्यासाठी आम्ही तिथं जाणार. ज्या आमच्या जागेवर कुणबी म्हणून आलेला त्याला तर पाडूच, पण त्याच्याबरोबर मग त्या पक्षाने जर अन्याय केला त्याची ओपनची जागा पण आम्ही ओबीसी पाडणार. एक पण ओबीसीचं मत त्यांना मिळवून देणार नाही, याची खबरदारी आम्ही नक्की घेऊ. तुम्ही बोलता एक, करता एक, त्यामुळं नक्कीच ह्या सगळ्या पक्षांचे प्रमुख तिकडे वेगळी भूमिका घेत असतील, पण इथं लोकल लेवलला तुमचे पदाधिकारी काय करतात ते. पुण्यातली तर भाजपा, मी तर मजपा होणार आहे, मराठा जनता पार्टी दिसते आता. तुम्ही ही तिकीट बघा,
सगळेच राजकीय.
NCPचं पण तेच आहे. मग आम्ही फक्त सतरंजा उचलायच्या, आम्ही फक्त झेंडे घ्यायचे, रॅलीला जायचं, सेलचा अध्यक्ष द्यायचं, नंतर म्हणायचं इलेक्टिव्ह मेरिट. अहो आमचं इलेक्टिव्ह मेरिट आमच्याकडे खर्च करायची परिस्थिती नाहीये, म्हणून तर आरक्षणाची तरतूद आहे ना. आणि तुम्ही काय करताय? कुणबी म्हणून सगळ्यांना ओबीसीतनं फक्त माहिती घ्या. आता ओबीसीच्या जागेवर कुणबी दाखला सोडून दुसरा कोण आलेला आहे? या
म्हणजे म्हणजे मला हा
नाही, तुम्ही म्हटलं ते की ओबीसींना जर मूळ ओबीसींना जर जागा दिली तर तुम्ही कुठल्याही पक्षाच्या प्रचाराला जाणार, म्हणजे कुठल्याही पक्षाचा असो, मूळ ओबीसींना जर
मूळ ओबीसीच्या मागं आम्ही कायमच आहे. आम्ही कुठल्याही पक्षाच्या व्यासपीठावर जाण्या येण्याचा प्रश्नच नाही. मूळ ओबीसी जाणार की प्रश्नच नाही जाणार.
प्रचाराला जाणार.
कारण पुढं जर एखादा पक्ष जर कुणबीला सर्टिफिकेट देत असेल तर आम्ही त्या मूळ ओबीसीला वाचवायला जाणार ना. त्यामुळं हे बघा, बरं मला एक सांगा, ओबीसी प्रवर्गामध्ये फक्त कुणबी येतो का? फक्त कुणबीला सर्टिफिकेट उमेदवारी देता तुम्ही, बाकीच्यांच्या मताचं काही देणं घेणं नाही तुम्हाला. फक्त ओबीसी म्हणजे एक कुणबी. अरे 450 जाती शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांना दुय्यम वागणूक दिली गेली, म्हणून तर मंडल आयोग 94 साली इम्प्लिमेंट झालाय. आणि तेही तुम्ही निव्वळ निव्वळ हा एक खूप मोठं षडयंत्र आहे. षडयंत्र हा गुळगुळीत झालाय शब्द. हे कट कारस्थान आहे, कट कारस्थान ओबीसीचं आरक्षण संपवण्याचं.
ओबीसीचं राजकीय नेतृत्व पायामध्ये छाटायचं, दुसरा छगन भुजबळच निर्माण होऊन द्यायचा नाही, गोपीनाथ मुंडे निर्माण होऊन नाही द्यायचे, गोपीचंद पडळकरच निर्माण होऊन द्यायचा नाही, की जेणेकरून परत ही महाराष्ट्राची सत्ता एका जाती केंद्रित होईल. आणि याला या सगळ्या पक्षातले प्रस्थापित नेते स्थानिक लेवलचे ज्यांच्याकडे तुम्ही सोपवले तिकीट द्यायचं, हे सगळं करतात ते. तर मग देवेंद्र फडणवीस असतील, शरद पवार असतील, अजितदादा असतील, तुमचे एकनाथ शिंदे असतील, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे असतील, यांनी खाली लक्ष घालावं. तुमचे पदाधिकारी काय करतात ते ओबीसीना न्याय देतात का?
तेही सामील आहेत त्यामध्ये, तेही सामीलच आहेत त्यात.
अजिबात नाही, ते त्याच्यातच सामील आहे.
नाही, याच्यामध्ये असं आहे की ओबीसी समाजाचा जो विषय चाललाय, आता आपण वोट चोरीचा विषय बघितला, आमचं स्पष्ट म्हणणं आहे की सगळे पक्ष मिळून जात चोरी आणि आरक्षण चोरी करत आहे आणि याला आमचा तीव्र विरोध आहे. न्यायालयीन लढाई आम्ही लढतच राहू आणि ओबीसी समाजाला न्याय दिल्याशिवाय कुठेही आम्ही सगळे शांत बसणार नाही.
याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची आहे, ह्या ज्या ओबीसीचं 27% आरक्षण हे प्रस्थापित झालं, ते घालवलं होतं विकास गवळी केसमध्ये. बाठिया कमिशनने आमचं निम्म्याच्या वर कमी केलं होतं. अहो ती लढाई कोणी लढली? ती लढाई लढली आम्ही, सुप्रीम कोर्टात लढलो आम्ही, आरक्षण टिकवलं आम्ही, आणि फायदा घेतात हे जात चोर कुणबी.
ओबीसी आरक्षण टिकवलं आम्ही आणि फायदा घेतायत कुणबी.
लग्नपत्रिकेत पाटील, देशमुख, सरदार टाकायचं आणि इथं आमच्या वडार याचं तिकीट घ्यायचं, आमच्या तिकडे त्या दिघीमधल्या एखाद्या शिंपी समाजाच्या एखाद्या महिलेचं तिकीट घ्यायचं. अरे लाजा वाटून द्या तुम्हाला.
अहो, भाजपमध्ये गेली कित्येक वर्ष काम करणारा डवरी, दिगंबर डवरी, त्याला सुद्धा तिकीट मिळेल का नाही अशी परिस्थिती आहे. इकडे मार्कड आहेत वरती.
नाही, मग आता नाही, आता प्रश्न की मराठा समाज राहिलाय का महाराष्ट्रामध्ये? हा जो प्रश्न आम्ही त्यावेळेस विचारला होता की जर तुम्ही सगळ्यांनाच कुणबी द्यायला लागले 2 सप्टेंबरच्या GR अनुसार, त्या भुजबळ साहेबांनी जी भूमिका घेतली होती, जर असंच राहिलं तर महाराष्ट्रामध्येच मराठा समाज राहणार नाही, देशामध्ये राहायचा प्रश्नच नाही. तर या सगळ्या कुठंतरी याच दिशेने आपण चाललोय का? बरं, हे तर फक्त तुमच्या निवडणुकांमध्ये त्यामुळे दिसतंय, हे शिक्षणामध्ये दिसत नाही, सरकारी नोकऱ्यांमध्ये दिसत नाही, पण नक्कीच ही खूप मोठी लढाई आहे. आरक्षण पूर्णपणे अतिक्रमणाने पोखरलेलं आहे आणि हे आता स्वच्छता करण्याची आमच्यावर वेळ आली आहे. आम्ही निश्चित या न्यायासाठी लढत राहू.